नमस्कार, pranahilling and occult science मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मूलांक5 वाल्यांचं प्रिडिक्शन बघणार आहोत टॅरोद्वारे. आता ॲक्च्युली फक्त टॅरोच नसतं, तर आपल्या याच्यामध्ये आपण न्यूमरोलॉजीनुसार आणि टॅरोनुसारच प्रिडिक्शन देत असतो. तर बघा, जाणून घेऊया मूलांक5 वाल्यांसाठी या महिन्यामध्ये नातेसंबंध, हेल्थ, करिअर, जॉब्स हे कसे राहणार आहेत किंवा हा महिना त्यांच्यासाठी कसा जाणार आहे त्या बाबतीमध्ये. मूलांक5 कुणाकुणाचा असतो? मूलांक5 5 नंबरवाल्यांचा तर आहेतच, पण ज्यांचा जन्म 14 आणि 23 तारखेला झालेला आहे ना, त्यांचाही मुलांक हा 5च असतो. तर यांच्यासाठी ह्या महिन्याचं प्रेडिक्शन कसं राहणार आहे, नोव्हेंबर 2025 हा महिना त्यांच्यासाठी कसा असणार आहे ह्याविषयी आपण प्रेडिक्शन बघणार आहोत. नेहमीप्रमाणेच प्रेडिक्शनला जॉईंट होण्यासाठी स्क्रीनवर डबल टॅप करा आणि हो, तुमच्या तुमच्या इष्टदेवतेचं नाव घ्या आणि ह्या जनरल प्रेडिक्शनशी कनेक्ट व्हा. चला तर मग आपापल्या इष्टदेवतेचं नाव घेऊया. मी पण घेते तुमच्यासाठी. मी नेहमीच सांगते, जनरल प्रेडिक्शन असते आपली. बऱ्याच जणांना रेझोनेट होते, बऱ्याच जणांना होत नाही. ज्यांना झाली त्यांनी नक्कीच DM करा. मूलांक5 हा बुध ग्रहाला रिप्रेझेंट करतो आणि बुध कसा असतो? बुध ग्रह हा चातुर्य, भाषा कौशल्य आणि वेगवान विचारांना प्रतीक आहे. तर आपण त्याच विषयी आता जाणून घेणार आहोत की हा महिना तुमच्यासाठी कसा असणार आहे, बुधाची कृपा तुमच्यावर होणार आहे की नाही हे आपण जाणून घेऊया. सगळ्यात अगोदर आपण जॉब करिअरसाठी बघणार आहोत. नोव्हेंबर 2025 हा महिना तुमच्यासाठी खूप नवीन नवीन संधी घेऊन आलेला आहे. या महिन्यामध्ये तुम्ही खूप बॅलन्स असणार आहात. इमोशनलीही तुम्ही खूप स्ट्रॉंग असणार आहात. इमोशनली सगळ्या गोष्टी तुम्ही असं बॅलन्स करणार. नोव्हेंबर महिन्यामध्ये तुम्हाला जॉबसाठी प्रमोशन म्हणा किंवा नवीन प्रोजेक्ट मिळतील आणि प्रोजेक्ट तुम्हाला सक्सेसही होतील ह्या महिन्यात मिळालेले प्रोजेक्ट. तर ह्या महिन्यामध्ये जॉबवाल्यांसाठी महिना खूप बेस्ट आहे आणि व्यावसायिकांसाठी हा महिना डिजिटल वर्ल्डवाल्यांसाठी तर खूपच बेस्ट आहे. मार्केटिंगवाल्यांसाठी छान आहे. जे ट्रॅव्हलिंगचा बिझनेस करतात त्यांच्यासाठीही हा महिना खूप बेस्ट राहणार आहे.
फक्त कुठलाही निर्णय घ्याल ना तर दोनदा पडताळून बघा. कुठलीही गोष्ट करत असताना दोनदा पडताळून बघणं खूप गरजेचं असतं. दोनदा विचार करणं गरजेचं असतं, कन्फर्म करणं गरजेचं असतं तेवढं फक्त. कारण बुधवाल्यांचं कसं असतं की बोलणं तर ॲक्टिव्ह असतं, त्याच्यामुळे काय होतं किंवा अति बोलणं, जर बुध चांगला असला तर तुम्ही व्यवस्थित मुद्देसूद बोलाल. जर तुमच्या पत्रिकेत बुध हा कमकुवत असला तर मग तुम्ही वायफळ बडबड करणं वगैरे अशा गोष्टी होत असतात. मग असं होईल की बोलण्याच्या नादामध्ये बऱ्याचदा तुमचेवाले प्लॅन फिक्स करतील किंवा कुठलं काम होणार नाही किंवा प्रमोशन होणार नाही. ह्या गोष्टी व्हायला नको म्हणून कमी बोला, महत्त्वाचं बोला, मुद्देसूद बोला. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्यात ह्या महिन्यासाठी. ह्या महिन्यामध्ये बुधाचा प्रभाव असा राहणार आहे की तो तुम्हाला गोंधळून ठेवेल, त्यामुळे प्रत्येक गोष्ट करत असताना सांभाळून करा. नातेसंबंधांच्या बाबतीत म्हणा, कपल्सच्या बाबतीमध्ये हा महिना कसा असणार आहे, परिवारासाठी हा महिना कसा असणार आहे हे बघणार आहोत. वा, नातेसंबंधांच्या बाबतीमध्ये हा महिना खूप पॉझिटिव्ह आहे तुमच्यासाठी. म्हणजे जो तुमच्या आयुष्यामध्ये खास आहे ना त्याच्याशी नातं अजून घट्ट होणार आहे, अजून स्टेबल राहणार आहात तुम्ही. म्हणजे या महिन्यामध्ये असं समजा की हा महिना तुमच्यासाठी, तुमच्या रिलेशनशिपसाठी, तुमच्या नातेसंबंधांसाठी गॉड गिफ्ट आहे. देवाकडून तुम्हाला आशीर्वाद आहे या महिन्यामध्ये की तुमचा हा महिना खूप चांगला जाणार आहे म्हणून. तुमचं रिलेशन आता आजपर्यंत तुम्हाला वाटलं नसेल की कधी तुमचं रिलेशन इतकं घट्ट होतं किंवा इतकं घट्ट होऊ शकतं, इतकं नातं आपलं स्ट्रॉंग आहे, ती जाणीव तुम्हाला ह्या महिन्यात होणार आहे. तर चला आता आपण फायनान्सच्या बाबतीमध्ये बघणार आहोत की फायनान्स कंडिशन ह्या महिन्यामध्ये आपली कशी राहणार आहे. यस, फायनान्शियलही हा महिना तुमच्यासाठी बेस्टच आहे. पैसा तुम्हाला ह्या महिन्यामध्ये खूप येणार आहे. जसं मी सांगितलं की डिजिटल वर्क, मार्केटिंग किंवा ट्रॅव्हलिंगवाल्यांसाठी हा महिना बेस्ट आहे. त्याद्वारे तुम्हाला पैसा खूप छान येणार आहे, पण तो तुम्हाला योग्य पद्धतीने टिकवता आला पाहिजे. या महिन्यामध्ये तुम्ही जर पैसे टिकवाल तर तो लॉंग टाईमसाठी तुम्ही सेव्हिंगही करू शकणार. तर टिकवा आणि विशेष म्हणजे व्यवस्थित इन्व्हेस्ट करा. जर पैसा आला आणि तुम्ही जर उधळपट्टी करत असाल तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्याच्यासाठी मी परत सांगते की पैसा तुम्हाला खूप आहे ह्या महिन्यामध्ये. तुमच्या मेहनतीला ह्या महिन्यामध्ये 110% यश मिळणार आहे. पण तुम्हाला फक्त सेव्हिंग व्यवस्थित करायचे आहेत, इन्व्हेस्टमेंट व्यवस्थित करायचे आहेत. बाकी ओव्हरऑल महिना खूप छान आहे. आता आपण हेल्थच्या बाबतीमध्ये जाणून घेऊ की ह्या महिन्यामध्ये हेल्थ कशी राहणार आहे मूलांक5 वाल्यांसाठी.
थोडा म्हणजे हिडॅकचा महिना राहील हा, थोडासा थकवा राहील. म्हणजे थकव्यामुळे काय होईल की शरीर म्हणजे मन थकलं म्हणजे शरीरही थकतं आणि थकवा आला म्हणजे त्याच्याने तुम्हाला डिप्रेस्ड वगैरे वाटेल. तर त्याच्यामुळे मेडिटेशन करा, नेचरमध्ये राहा, थोडंसं मंत्र चॅन्टिंग वगैरे करत राहा. कारण कसं असतं, मंत्र चॅन्टिंग केले किंवा मंत्र फक्त ऐकले जरी ना तरी मन प्रसन्न होत असतं. तर त्याच्यासाठी देवपूजा वगैरे किंवा नेचरमध्ये राहणं, मेडिटेशन करणं, पॉझिटिव्ह विचार करा. जितकेही तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येत असतील त्या निगेटिव्ह विचारपासून जितकं तुम्हाला लांब राहता येईल तेवढं लांब राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओव्हरऑल तर हा महिना बेस्ट आहे. जर तुम्ही सगळ्या गोष्टी पडताळून बघितल्या, सगळ्या गोष्टींचा विचार केला, जर म्हणजे व्यवस्थित बॅलन्स ठेवलं, प्रत्येक गोष्ट करताना दोनदा कन्फर्म केलं की हो ही गोष्ट बरोबर आहे ना वगैरे, तर हा महिना बेस्ट आहे. पण जर हलगर्जीपणाने काही गोष्टी केल्या तर तुमच्यासाठी प्रॉब्लेम्स खूप येऊ शकतात, हे पण आहे. तर चला, आजचं प्रेडिक्शन जर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट नक्की करा. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय गजानन.